काय खाली.
मी शैलेश अनुकोरडा, ग्रामपंचायत धानिवरीचे सरपंच. आज आपण पाहत असाल, धानिवरी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जितू पटेल या नावाच्या कॉन्ट्रॅक्टरने 3 ते 4 रस्ते केलेत, परंतु रस्त्याचे काम हे पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे असं प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर समजलं. गावकऱ्यांनी मला वारंवार फोन करून मला सांगितलं की सरपंच साहेब, तुम्ही पाहणी करा रस्त्याची, काम एकदम निकृष्ट दर्जाचं झालं आहे. परंतु मी प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर खरोखरच निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. परंतु याकडे मी सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगू इच्छितो की संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई करावी.
या कामाविषयी तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी तुमचं बोलणं वगैरे झालेलं आहे का?
आधी मी रस्त्याच्या बाबतीत किती रावसाहेबांना फोन करायचो की रस्ते निकृष्ट दर्जाचे आहेत, तर साहेब मला वारंवार बोलायचे, मी त्या पद्धतीने करून घेतो, परंतु त्याच्यावर काय एवढा परिणाम दिसून आला नाही आणि रस्ते जसेच तसे आहेत.
तुम्ही सरपंच या नात्याने तुमची काय मागणी आहे?
माझी एवढीच मागणी आहे की रस्ते हे निदान 10 ते 15 वर्ष टिकले पाहिजेत. एका पावसाळ्यापर्यंत निकृष्ट किंवा हे नाही झालं पाहिजे. 10 वर्षापर्यंत टिकले तर ही एक गावाची जी आहे रस्त्याची बांधणी किंवा दळणवळणाची सुविधा, ती लोकांच्या येण्यासाठी चांगली सुविधा होईल. एवढं फक्त माझी इच्छा आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी.